बाप, इथं तर जास्तीत जास्त मला विदर्भाचे पोट्टे दिसून राहिले बे. भाऊ, विदर्भाच्या पोट्ट्याची जी ओळख आहे ना, ती नावावरून नसते, त्याच्या चेहऱ्यावरून असते. तुमचे चेहरे पाहूनच मला वाटायला लागले तुम्ही विदर्भाचे आहे, बरोबर आहे ना? वाटलं. कारण भाऊ, मी पण एका विदर्भाच्या एकदम खेड्यागावातला आहे, एकदम खतरनाक खेड्यागावातला आहे. आता तुम्ही म्हणसाल कसं, तर भाऊ आत्ताचे जे आमच्या गावातले पोट्टे आहेत ना, ते जेव्हा विमान येते ना, वरतून जाते, एवढं सगळं दिसते, पण जेव्हा जाते ना तेव्हा पोट्टे त्याच्या मागं पळतात. मथारे बाहेर येतात, पोट्टे मागं पळतात. काहून? तर विमान पाहायला. तर जेव्हा आम्ही लहान होतो ना, गावात ती महामंडळाची ST येत होती, माहिती आहे ना, लालपरी, आता ती येत होती. तर आम्ही ती ST पाहायला त्याच्या मागं पळत जाऊ. म्हणजे विचार करू शकता, 2-3 महिन्यातून एकदाच येत होती. म्हणजे किती खतरनाक खेडेगाव होतं आमचं, याच्यावरून तर तुम्ही अंदाज लावू शकता, बरोबर आहे. तर भाऊ, एवढ्या खेड्यागावातलं आहे तर मग तिथचं शिक्षण कसं आहे हे तर माहीतच आहे तुम्हाला. तर ऑब्वियसली मी ZPमधलाच आहे, तुमच्यापैकी पण किती जण ZPतले जास्तीत जास्तीत जास्त, बरोबर आहे. तर आपलं शिक्षणही ZPमधलंच झालं भाऊ. तर आता कसं जे पोरं होते आहे तर समजा त्याचं कसं राहत होता, नर्सरी, KG 1, KG 2, KG 4 जे काही येते. पण भाऊ आपल्या वेळेस असं नव्हतं. आपल्या वेळेस राहत होती बालवाडी. 3-4 वर्षात झालं की बालवाडीत टाकून दिलं. बालवाडीत काही अभ्यास बिभ्यास काही नव्हता राहत. जायचं, खिचडी खायची, एक मॅडम राहत जाय, अ ब क ड काय ते शिकवत जाय, खिचडी खायची, सुगडी खायची आणि घरी यायचं, संपली बालवाडी. तुम्ही पण गेले असाल बालवाडीत. बालवाडी म्हणजे आता त्याला अंगणवाडी म्हणतात बहुतेक, तर आमच्या वेळेस बालवाडी म्हणत होतो आम्ही. बालवाडी झाली की डायरेक्ट ॲडमिशन कुठं, पहिल्या वर्गात ZPमध्ये. मराठी शाळा एकदम खतरनाक, खाकीची पॅन्ट राहत जाय एवढीच हाफ शर्ट, काय काय चालले शाळा. तर भाऊ जेव्हा 15 ऑगस्ट राहत होती ना आमच्या शाळेत ZPमध्ये, तर मस्त पताके गिताके लावतात असे, उंड्याचं हे करत आहे, चिपकवत आहे, पताके लावत आहे, पूर्ण सजवून टाकत आहे शाळा. म्हणजे आता जे या शाळेनं हे जे राहते ना गॅदरिंग वगैरे, तेव्हा आमच्या जेवढी त्याला त्या गॅदरिंगची खुशी राहत जाय, ते आमच्यासाठी 15 ऑगस्ट 26 जानेवारी एक सण राहत जाय. कारण ते एकदम माहोल खतरनाक माहोल राहत जाय. मस्त पताके गिताके लावत जाय, मंडप गिंडप घालायचं, सजवत जाय. तर 15 ऑगस्टच्या आदल्या दिवशी आता माहीत राहते 15 ऑगस्ट आहे, तर कपड्याला प्रेस गीस करावं लागते बुवा, टापटीप या लागते. त्याच्यासाठी काय करतो आम्ही मग आदल्या दिवशी, आता घरी तर प्रेस तर राहत नव्हती, एवढं गरीब म्हणलं, आम्ही काय करतो, ते तांब्या राहत जाय, तांब्यात इस्तो भरत जाऊ, कोळशे गिळशे राहतात ना गरम, ते भरत जाऊ आणि मग शर्टावर प्रेस मारत जायचं. तुम्ही पण केलं असेल ते.
ऑब्विसली खेड्यागावातलं म्हणजे करणंच आहे तुम्हाला. ते घडी गिडी मारली की रात्री झोपायचं बा, तर गादी खाली ठेवून देत जावं आणि त्याच्यावर झोपत जावं. म्हणजे सकाळपर्यंत तर कडक, त्या प्रेसपेक्षा पण खतरनाक कडक. मग सकाळी घालायचं टापटीप, लगे शाळेत जायचं, माहोल एकदम नाचत नाचत गेलं की मग लाईनीत लागत जायचं. 15 ऑगस्टची राष्ट्रगीत वगैरे होत जाय, राष्ट्रगीत. त्याच्यानंतर मग झालं की त्या संत्र्या गोळ्या येत जायचा, रुपयाच्या 4 गोळ्या येत जात पहिले आमच्या वेळेस. त्या अशा चंद्रा आकृतीच्या तुम्ही खाल्ल्या असतील ना? हां, एक नंबर लागायचं माहोल. तर त्यात येत जाय 5-5 10-10. ते झालं मग पूर्ण गावात रॅली निघत जाय आमची, भारत माता की जय, वंदे मातरम करत करत पूर्ण गावात फिरत जाऊ आम्ही. तर ती जे माहोल एकदम मजा राहत जाय ना, ती भाऊ वेगळीच राहत जाय. ती आताच्या पोरांमध्ये राहतच नाही. कारण आताच्या ज्या शाळा आहेत ना, त्याच्यात अर्धा एक घंटा राष्ट्रगीत वगैरे कार्यक्रम घेतात आणि जा घरी, काही रॅली नाही आणि काही फिरी नाही. पण आमच्या वेळेस कसं रॅल्या राहत जात मस्त, एक नंबर, पूर्ण गावात फिरत जावं. त्याच्यानंतर दुसरा किस्सा असा की आम्हाला एक खिचडी भेटत जाय भाऊ, एकदम खतरनाक खिचडी लागत जायची. आता जे 5 स्टारचं जे जेवण खातो आपण ते पण फेल आहे त्या खिचडीसमोर, एक नंबर टेस्टी खिचडी गिचडी खात जाऊ मस्त. आणि आमच्या इकडं कसं 4 वर्ग राहत जात, अ ब क ड. तर भाऊ मी होतो ब वर्गात, तर नावावरूनच त्याची व्याख्या आहे. ब म्हणजे एकदम बेकार पोट्टे, असं गृहीत धरले चालत जाय. आणि अ वर्गातले एकदम हुशार. तर जेव्हा अ वर्गातले पोट्टे बाहेर जात आहेत ना, तर तो बसायला पट्ट्या राहत जायला, खाली बसायला नाही का, बेंच वगैरे काही नव्हते पहिले. मग पट्ट्यावर बसले, ते बाहेर गेले त्याच्या पट्ट्या आम्ही ओढून आणत जाऊ. आणल्या मग ते आले की ते येतात आमच्या वर्गात. ते कसे गरीब म्हणजे एकदम हुशार आहेत तर शांत राहतात. ब वर्गातले एकदम बेकार पोट्टे, खतरनाक. मग तो ओढण्या ओढण्यात काय करता ते पट्ट्या पुऱ्या फाटून जात आहे. तुम्ही पण केले असतील हे गेम. मग ते फाटून गेल्यावर मग काय ऑप्शन नाही, खाली बसायचं. मास्तर लोक बम मारत जाईल पुन्हा, तू लाल करून टाकत जाईल मारून. घरचे काय म्हणणार तू, घरचे म्हणतील आणखीन मारा, असं काम होतं. आजकालच्या पोट्ट्याला एक चापड मारली त्याची माय येते, आमच्या पोराले मारलंच काहून. आमच्या वेळेस तसं नव्हतं, मास्तरने एक मारली आमची माय येत जाय, आणखी एकच मारली आणखीन मारायचं असतं ना, असं काम होतं. आणि आमच्या शाळेत कशा अशा खिडक्या राहत जायत, खिडक्या प्रत्येक शाळेत राहतात, पण आता कसं त्या गज गज राहतात, तर त्याच्यातून बॅगही जात नाही काहीच जात नाही. आमच्या वेळेस कशी खिडकी राहत जाय, त्याला गज नाही काय नाही, फक्त त्या पाळ्या राहत जाय, उघडल्या की पूर्ण ओपन राहत जाय. आम्ही काय करतो, दप्तर बाहेर टाकलं, उडी टाकली की शाळेच्या बाहेर डायरेक्ट. तुम्ही पण पळाले असाल असे, पण घरी नव्हतो जात, कारण घरी गेले तर घरचे लाल करत जाय. दिवसभर टवाळक्या करत टवाळक्या फिरायचं आणि संध्याकाळी बरोबर शाळा सुटली घरी चाललं जायचं.
एवढी खतरनाक लाईफ होती भाऊ. आणि ते फक्त ZPवाले जगू शकतात, आताचे पोरं नाही जगू शकत. बरोबर आहे. म्हणजे एकदम माहोल लाईफ राहत आहे, म्हणजे एन्जॉय होत आहे एकदम, बरोबर. आणि आता जर एखादी इंग्रजी CBSEचे पोरं येतात, त्याला विचारा तुम्ही यक्स नंतर काय येते बाबा, तर ते काय सांगतील, यक्स नंतर वाय झेड येते. पण एखाद्या मराठी शाळेतल्या ZPमधल्या पोराला विचारा तुम्ही, बाबू यक्स नंतर काय येते, तर ते काय उत्तर देईल, व्हिडिओज. म्हणजे किती चुकारपणा आहे भरलेला आहे त्याच्यात, यक्स नंतर तर व्हिडिओज येतात. मास्तरही अशी शिकवत जायचं, एकदम खतरनाक मास्तर राहत जायचा, मोकळे, एकाच विषयाला चार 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 विषयाला मास्तर राहत जायचा, उद्या भुगा. <laughs> बरोबर आहे. तर भाऊ चौथीपर्यंत मस्त लाईफ झाली. ZPमधलं शिक्षण खतरनाक एकदम माहोल राहत जाय, बरोबर आहे. मस्त प्रार्थना गीथना होत जाय. तर भाऊ आता कंडिशन अशी आली ZP शाळेची की आता विद्यार्थी कमी दिसतात आणि तिथं लग्न शुभारंभच जास्त दिसतात. म्हणजे पोरापेक्षा ते लग्न गिग्नच जास्त होतं ते ZP शाळेत. काही वर्षांत त्या ZP शाळा बंदही होतील असं वाटते, कारण गरीबातला गरीब पण माणूस असं वाटते की आपलं पोरगं चांगल्या शाळेत शिकावं, इंग्रजी शाळेत. तर भाऊ ZPमध्ये कोणी टाकाच लागलं नाही. मी सगळ्याला विनंती करतो की आपल्या लेकराला पण ZP शाळेत टाका तुम्ही, म्हणजे ते जे दुनियादारीचं नॉलेज आहे ते ZP शाळेतच भेटते. जे CBSEच्या शाळा आहेत इंग्रजी, त्याच्यात तुम्हाला एक शैक्षणिक ज्ञान भेटेल, पण ZPमध्ये जर टाकसाल तर आयुष्याचं ज्ञान भेटेल त्याला. बरोबर बोलत आहे ना? सहमत आहात तुम्ही? अशी गोष्ट आहे. तर मी विनंती करतो की तुम्ही ZP शाळेतच टाका द्यायले. मीही टाकतो, पण आपल्याजवळ सध्या प्रोडक्ट आहे नाही, जेव्हा येईल तेव्हा टाकून देईल. तुमच्याकडे असतील तर टाका तुम्ही, ठीक आहे. तर ZP शाळाला आपणच वाचवू शकतो आता, नाहीतर मग काही दिवसांना आपल्या लेकराला ZP शाळा दिसणारही नाही तर, आणि त्याच्या तोंडात कधी ZPचं नावही येणार नाही, बंदच होतील शाळा. तर आपणच वाचू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बस एवढंच म्हणणार आहे की ZP शाळाला वाचवा, ZP शाळेत टाका, म्हणजे त्यांना वैयक्तिक सगळं ज्ञान येईल दुनियादारीचा. आणि जे एन्जॉय आहे ते इंग्रजी शाळेतले पोट्टे एन्जॉय नाही करू शकत जेवढे आपण ZPमधले पोट्टे करतात. आता पोरं घरी आले की बस अभ्यास आणि मोबाईल संपलं. बाहेरचे गेम वगैरे तर त्याला माहीतच नाही ना, जे आपण खेळत होतो पहिले, सूरपारंबी, इटी दांडू, इष्टाच्या गोळ्या, बरोबर आहे. आता तर माहीतच नाहीत पोरायला. तर आता तुम्ही ठरवा तुम्हाला कुठं टाकायचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद.